आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आणि तुमच्या सहनशीलतेला मानाचा मुजरा. आज आज जे संमेलन झालं ते अतिशय उत्कृष्ट संमेलन झालं की एकही व्यक्तीला असं वाटलं नाही की आपण उठून बाहेर जावं असं. हे इतकं सुंदर काव्य प्रत्येक सत्र खूपच सुंदर झालं. एकूणच संमेलन उंचीवर गेलं. त्यासाठी मी सगळ्यांचे, सहभागी सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. मुक्त सृजन साहित्य पत्रिकेचं हे पहिलंच विश्व साहित्य संमेलन दुबई सारख्या जादुई नगरीमध्ये आज पार पडलं आणि ते अतिशय दिमाखात पार पडलं असं म्हणायला काहीच हरकत नाही. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळणं आणि मुक्त सृजन साहित्य पत्रिकेचं साहित्य संमेलन दुबईत पार पडणं हा एक दुग्ध शर्करा योग आहे आणि खरंच आपल्या सगळ्यांसाठीच ही अतिशय आनंदाची बाब आहे. साहित्य संमेलन हे असं म्हटलं जातं की अखिल भारतीय साहित्य संमेलन हे हृदय असेल तर इतर घडणारी साहित्य संमेलन हे त्याच्या धमन्या आहेत, रक्तवाहिन्या आहेत. आणि ह्या ही सगळी संमेलनं मराठी भाषेचं संवर्धन करण्यात, मराठी भाषेला पुढे नेण्यात, मराठी भाषेचा जागर मांडण्यात अतिशय महत्वाची भूमिका निभावतात. त्यामुळे ही भूमिका निभावणारे, ही हे व्रत अंगीकारणारे डॉक्टर खरात सर, त्यांची संस्था आणि त्यांच्या संस्थेचा सर्व परिवार या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते की त्यांनी एक शिवधनुष्य उचललेलं आहे आणि तितक्याच ताकदीने ते छान पेलत आहेत. त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करते. साहित्य या शब्दाचा विग्रह असा होता की सह अधिक हित, जे हितासह येते ते साहित्य, ज्यामध्ये सामाजिक हित साधले जाते ते साहित्य. साहित्यामुळे माणूस खऱ्या अर्थाने सुसंस्कारित होतो. शिक्षणाने माणूस केवळ शिक्षित होतो, पण साहित्यामुळे तो सुशिक्षित होतो, सुसंस्कारित होतो. मानवी मनाला सौंदर्य, आनंद, ज्ञान देणारं साहित्य हे खरं तर ईश्वराचा स्पर्श आहे असं मला नेहमीच वाटतं. साहित्याची विविध प्रयोजनं सांगितलेली आहेत आणि ते खूप वेगवेगळ्या साहित्यिकांनी सांगितले आहेत. साहित्यामुळे माणसाला माणूस साहित्यामध्ये माणसातल्या पशुत्वाचं दमन करण्याचं आणि माणसाला माणूस बनवण्याचं सगळ्यात महत्वाचं कार्य हे साहित्य करत असतं. त्यामुळे ज्यांना हा स्पर्श लागतो साहित्याचा ते खरोखरच भाग्यवान आहेत. साहित्याची विविध प्रयोजनं आहेत. अरिस्टॉटलने सांगितलं आहे की उच्च ज्ञानरूपी आनंद देण्याचं महत्वाचं काम साहित्य करतं. तर कांट म्हणतो विश्व चैतन्याचा आविष्कार करून वाचकाला निर्भेळ आनंद देण्यामध्ये साहित्य महत्वाची भूमिका निभावतं.
प्लेटोनी मात्र आध्यात्मिक साहित्याला साहित्य असं म्हटलंय आणि जे आध्यात्मिक गुरु आहेत, जे ज्ञान देतात त्यांनाच त्याने साहित्यिक म्हटलेलं आहे. एकूणच सगळ्या पाश्चात्य साहित्यिकांचं म्हणणं, होरेसचं असेल, अरिस्टॉटलचं असेल, सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की साहित्य हे विश्व चैतन्याचं दर्शन देतं आणि वाचकाला निर्भेळ आनंद प्राप्त करून देतं. आणि म्हणूनच साहित्य हे विश्व सुंदर करण्याचं काम करत असतं, मानवी जीवन आनंदीदायक सुसह्य करण्याचं काम करत असतं. त्यामुळे साहित्याची साहित्याचा स्पर्श हा महत्वाचा स्पर्श आहे. परंतु आज आपण पाहतो आहे की मुलं वाचनापासून खूप दूर गेलेली आहेत, नव्या पिढ्या साहित्यापासून खूप दूर गेलेल्या आहेत. पुस्तकाची पानं उलटणारे हात आज मोबाईलची स्क्रीन स्क्रोल करण्यात गुंतलेले आहेत. त्यामुळे नव्या पिढ्या प्रचंड भरकटलेल्या आहेत आणि त्यांना साहित्याचा स्पर्श करून देणं, त्यांना साहित्याच्या जवळ आणणं ही आजच्या साहित्यिकांवरती फार मोठी जबाबदारी आहे आणि ती पार पाडली पाहिजे. आज आपण बघतोय महाराष्ट्राच्या राजनीतीमध्ये आणि सामाजिक जीवन सुद्धा अत्यंत निराशाजनक आहे. सगळ्या मूल्यांना या लोकांनी पायदळी तुडवलेलं आहे आणि जे वरती दिसतं तेच खाली निदर्शनास येतं. त्यामुळे शाळा शाळांमध्ये गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला अतिशय उदासवाणं चित्र नक्की दिसून येईल. मी व्याख्यानं देते आणि सतत शाळांमध्ये जात असते, तर शाळांमधल्या मुलांना चार गोष्टी सुद्धा शांततेने किंवा गांभीर्याने ऐकण्याची अजिबात मनस्थिती राहिलेली नाहीये. फक्त तुम्ही हसवा, पाचकळ, काहीतरी काहीतरी घाणेरडं बोला, भरपूर विनोद करा तर ते तुमचं ऐकून घेतील. पण जर आपण काहीतरी गंभीर सांगायला लागलो तर ते मात्र बिलकुल ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतात. त्यामुळे नव्या पिढ्या प्रचंड प्रमाणात भरकटलेल्या आहेत. आंध्र प्रदेशात नांदेडमध्ये पाहिलं आपण, सहावी सातवीच्या मुलांनी आठ वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा खून केला. सहावी सातवीचं वय काय असतं? अत्याचार करण्याचं वय असतं का? आणि आठ वर्षाच्या मुलीला तर स्त्री म्हणजे काय, शरीर म्हणजे काय हेही समजलेलं नसतं. असे अत्याचार समाजामध्ये प्रचंड वाढत चाललेत, कारण मुलांचा साहित्यापासून दुरावा वाढत चाललेला आहे. पुस्तकापासून मुलं खूप दूर केलेली आहेत, प्रचंड भरकटलेली आहेत. आज आपला महाराष्ट्र ज्याचा आपण आपल्याला खूप अभिमान वाटतो, पण तो देश फुलांचा, मुलांचा देश, दगडांचा देश, तो देश, तो ते राज्य आज आत्महत्येचा देश व्हावा अशी आजची परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या आत्महत्या संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र आत्महत्येच्या गोष्टीमध्ये एक पहिल्या क्रमांकावर आहे आणि तो स्त्री अत्याचाराच्या मध्ये सुद्धा दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर आज येऊ पाहतोय. महाराष्ट्राचा बिहार होऊ पाहतोय आणि हे सगळं थांबवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या साहित्यिकांवरती आहे आणि हीच आपण विसरत आहोत. कुठेतरी आपण मुलांना सुद्धा शाळे शाळेमध्ये साहित्याच्या जवळ कसं आणता येईल हा सगळा आपण विचार केला पाहिजे. दिनकर मनवर यांच्या कविता मला काही आठवतात यावेळी.
मी वृत्तपत्र उघडतो, काळोख हाताला चिकटतो. मी टीव्ही लावतो, काळोख मनभर पसरतो. मी थकून झोपी जातो, काळोख संपूर्ण देहाला वेढतो. ज्या ज्यावेळी मूल्यांचा पाडा होतो, मूल्ये पायदळी तुडवली जातात, त्यावेळी असाच काळोख वाटेला येतो आणि हा काळोखामध्ये उजेड निर्माण करायचं काम हे लिहित्या हातांचं काम आहे आणि लिहित्या हातांची फार मोठी जबाबदारी आहे आणि आपण ती सगळ्यांनी सांभाळली पाहिजे. अंतातीन ग्रामची विसाव्या शतकामध्ये कार्ल मार्क्सचा संपूर्ण जगावरती प्रभाव होता. त्याच्या सगळे सिद्धांत, पाया इमला, हे सगळे पदार्थ, सगळे सगळे सिद्धांत संपूर्ण जगाने स्वीकारलेले होते आणि कार्ल मार्क्सचा खूप खूप सगळा प्रभाव संपूर्ण मानवी जीवनावर पसरला होता. तर त्याने त्याच्या एका सिद्धांताला छेद देत अंतातीन ग्रामचीनी असं म्हटलं आहे की सामाजिक जीवनाचा आधार आर्थिक आधार असला तरी, सामाजिक जीवनाला आधार हा आर्थिक असला तरी त्यावर उभा संस्कृतीचा इमला हा अतिशय महत्वाचा असतो आणि तोच संस्कृतीचा इमला आज आपण ढासळताना पाहत आहोत आणि तेही अतिशय शांतपणे निशब्द होऊन पाहत आहोत. ही मोठी खूप खंत आहे. ज्यावेळी जाणती लोक अशी मौन स्वीकारतात त्यावेळी अनाचार अत्याचार वाढतच जातो. त्यामुळे हा अत्याचार थांबावा यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. त्र व्ही देशमुख सर म्हणतात की नैतिक भ्रांतीचा काळ सरला आहे, त्याचा निचरा झाला आहे असं कधीच होत नसतं. जीवन हे प्रतिक्षणी कुरुक्षेत्रच असतं आणि ज्यावेळी समाज अधिपतित होत असतो त्यावेळी तो अधिपतित होऊ नये, समाजाचा अधपतन होऊ नये, त्यामुळे जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागत असतात. विवेकाचा जागर मांडावा लागतो आणि हा विवेकाचा जागर मांडण्याचं काम साहित्यिकांचं आहे, लिहित्या हातांचं आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या सांस्कृतिक साहित्य साहित्यकारांनी सुद्धा साहित्याच्या खूप सगळ्या व्याख्या केलेल्या आहेत. शब्द आणि अर्थ यांचं साहचर्य म्हणजे साहित्य असं भाह भामह म्हणतो. वि स खांडेकर, रा ग जाधव या यासारख्या अनेक विभूतींनी खूप सा, छान साहित्याची मांडणी केली आहे, साहित्याच्या प्रयोजनाची मांडणी केली आहे. पण तरीही त्या सगळ्याचा सार एकच असतो, विश्वचैतन्याचं दर्शन आणि उच्च ज्ञानयुक्त आनंद हाच साहित्याचा हेतू आहे, हेच साहित्याचं प्रयोजन आहे असं मला वाटतं. संत ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे, वाचे बरवे कवित्व, कवित्व बरवे रसिकत्व, रसिकत्व परतत्व स्पर्शु जैसा.
म्हणजे एकूणच जीवनामध्ये आनंद आणि तोही विवेकरूपी आनंद निर्माण करण्याचं काम साहित्य करत असतं आणि साहित्यिक आपण सगळे करत असतो. हे काम आपण लिहित्या हाताने खूप जबाबदारीने करणं अतिशय गरजेचं आहे. समाजामध्ये जे वाईट गोष्टी चालल्या त्याच्यावर वार करण्याचं, शब्दांनी वार करण्याचं, तुकोबारायांच्या भाषेमध्ये शब्दांची शस्त्रे करण्याचं काम, जबाबदारी आज आपल्यावर आली आली आहे. आणि आपण आपल्याला काही होऊ नये म्हणून सतत म्हणत असतो की आम्हाला असं म्हणायचं नाहीये, आम्हाला तसं म्हणायचं नाही, मला व्यवस्थेच्या विरोधात काहीही बोलायचं नाही, असं म्हणून आपण सगळे शांत बसतो. आणि मग आपली भूमी, ज्या भूमीला यशवंतराव चव्हाणांचा राजकीय स्पर्श आहे, ज्या भूमीला शिवरायांचा स्पर्श आहे, त्या भूमीचं आज अधपतन होत असताना आपण शांत राहतोय, ही खूप वाईट गोष्ट आहे असं मला वाटतं. साहित्य ही शब्दकलेची साधना आहे, सत्य सुंदर मंगलाची आराधना आहे आणि मानवतेच्या धर्माची उपासना आहे. ती उपासना सतत सुरू राहावी आणि आपल्या सगळ्यांकडून खूप खूप छान साहित्य निर्माण व्हावं आणि ज्या गोष्टी चुकते तिथे आपण वार करावा असं मला वाटतं. या बाबतीत सगळ्यात शेवटी मला पी विठ्ठल सरांच्या ओळी आपल्याला म्हणा आपल्या समोर ठेवाव्याशा वाटतात. सैरावैरा धावणाऱ्या कोणत्याही आक्रोशाची कत्तल होण्याआधी, सैरावैरा धावणाऱ्या कोणत्याही आक्रोशाची कत्तल होण्याआधी हिंसेच्या बेदरकार तलवारीला थोपवता यायला हवं एक कवी म्हणून आपल्याला. कारण कवीलाच कळू शकते शोकात्मिकतेच्या सूर्यास्ताची अपार वेदना, कारण कवीलाच कळू शकते शोकात्मिकतेच्या सूर्यास्ताची अपार वेदना. हा साहित्याचा सोहळा अतिशय सुंदर असा पार पडला आहे. दुबईसारख्या अत्याधुनिक आणि जादुई नगरीमध्ये आज मुक्त सृजनने माय मराठीचा जागर मांडला आहे. यासाठी मुक्त सृजनचे मनापासून अभिनंदन करते. आपल्यासारख्या रसिकांमुळेच ह्या सोहळ्याला अर्थ आला. आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते. व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचे आभार व्यक्त करते आणि आपला निरोप घेते. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.